नमस्कार. आज आपण सध्या मी पाठवत असलेल्या इयत्ता पहिलीच्या रोजच्या घरच्या अभ्यासातील आणखी एक नवीन कृती पाहणार आहोत, जी की मी घरच्या अभ्यासात देत आहे की दशक एकक रूपात अंकांची मांडणी करणे. आता मुलांना 17 हा अंक दिला आणि दशक एकक रूपामध्ये अंकाची मांडणी करण्यास सांगितली तर ज्या मुलांना समजते ती पटकन करतात, परंतु वस्तूंच्या साहाय्यानं की दशकाच्या घरातच अंक का ठेवायचा, ह्यातला कोणता अंक दशकाच्या घरात ठेवायचा, ह्यातला कोणता अंक एककाच्या घरात ठेवायचा आणि तो दशकाच्या आणि एककाच्या घरातच का ठेवायचा, हे आज आपण प्रत्यक्ष कृतीच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात. आपण 17 या अंकाची मांडणी एकक आणि दशक रूपात कशी करायची हे शिकणार आहोत. हे शिकल्यानंतर 11 ते 19 अंकांची मांडणी याच पद्धतीने करायची आहे. याच्यासाठी काय करायचं, हा अंक किती आहे 17, हा अंकात आणि अक्षरात सुरुवातीला इथं 17 काड्या काढायच्या, ज्या की मी काढते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17. ह्या 17 काड्या मी काढून घेतल्या. परंतु ह्याची दशक एकक रूपात त्या घरामध्ये कशी मांडणी करायची, मी दशकाची ओळख या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की दशक कधी होतो, जेव्हा 10 सुट्ट्या वस्तू एकत्र होतात तेव्हा दशक होतो. आता आपण काय करूयात, 10 सुट्ट्या वस्तू एकत्र करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. हे सुट्टे 10 एकत्र केले की ह्याचा तयार होतो एक दशक. त्याचा आपण बनवूयात हा गट्टा. आणि दशकाच्या व्हिडिओमध्ये हे देखील सांगितलं होतं की दशकाचा गट्टा कुठं राहतो, तर दशकाचा गट्टा हा फक्त दशकाच्या घरातच राहू शकतो, दशकाचा गट्टा एककाच्या घरात राहू शकत नाही. हे दशक एककाच्या घरात कधी राहणार, जेव्हा ते या पद्धतीने सुट्टे असणार तेव्हा ते एककाच्या घरात राहणार. परंतु आपण तर दशकाचा गट्टा केलाय ना, जो तो आपापल्या घरातच राहू शकतो. मग दशकाचा गट्टा राहिला दशकाच्या घरात. सुट्टे किती राहिले, 1 2 3 4 5 6 आणि 7. मग सुट्टे कुठे राहतात, आपला नियम काय आहे, सुट्टे हे एककाच्या घरात राहतात. मग आता ह्याची दशक एकक रूपात मांडणी कशी केली आपण बघा. हे एककाच्या घरात सुट्टे किती राहिलेत, 7. आणि दशकाच्या घरात दशकाचा गट्टा किती झालाय, तर एकच गट्टा झालाय. म्हणून 17 या संख्येची मांडणी दशक आणि एकक रूपात 1 दशक 7 एकक या पद्धतीनं करतात. मग तुमच्या लक्षात आलं असेल आता 11 12 13 14 याच पद्धतीने 19 पर्यंत मांडणी करायची. आता नमुना म्हणून आपण 15चं देखील बघूयात. मग मुलांना सांगायचं की 15 या संख्येची मांडणी दशक आणि एकक रूपामध्ये तू करून दाखव. आता तुमच्याकडे असं आखलेलं नसेल फरशीवरचं आरेखन, तर तुम्ही फरशीवरती खडून असं एकक दशक आखून किंवा एका छापडीवरती असं एकक दशक आखून मुलांना दशक आणि एकक रूपात अंकांची मांडणी करायला सांगा. आता आपण नमुना म्हणून 15ची बघूयात. इथं मी 15 अंकी आणि अक्षरे लिहिते आणि 15 काड्या काढते. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. मग आता ह्या 15 काड्या आपण काढल्या. आपल्याला ह्याचं दशक आणि एकक रूपात रूपांतर करायचे. मग याच्यासाठी काय सांगितलं, मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं 10चा एक गठ्ठा बनवायचा आणि सुट्टे राहिलेले एककाच्या घरात. मग 10चा गठ्ठा बनवू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. हा दशकाचा गठ्ठा कुठे राहणार? दशकाचा गठ्ठा दशकाच्या घरातच राहणार. तो ठेवला इथं दशकाच्या घरात. सुट्टे किती राहिलेत? 1, 2, 3, 4 आणि 5. सुट्टे ठेवले एककाच्या घरात. मग दशकाच्या घरामध्ये गठ्ठा किती आहे? एकच आहे, म्हणून इथं 1. एककाच्या घरात सुट्टे किती आहेत? फक्त 5 आहेत, म्हणून इथं 5. अशा पद्धतीनं 15 या अंकाची मांडणी 1 दशक 5 एकक, दशक आणि एकक रूपात या पद्धतीनं करतात. तुम्ही देखील असा 11 ते 19 अंकांचा सराव करा.
अशा पद्धतीनं अंकांची दशक एकक रूपात मांडणी, एककाच्या घरात 7 अंक का मांडला, दशकाच्या घरात 1 अंक का मांडला, हे मी दाखवलेल्या कृतीतून तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. तर मी पाठवत असलेल्या रोजच्या घरच्या अभ्यासातील ही कृती मी सांगितल्यानुसार कृतीतून तुम्ही करून बघा, ते अगदी तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. सर्व पालकांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी ही कृती व्यवस्थित करावी, मुलांना सांगावी, जेणेकरून दशक आणि ही संकल्पना कायमस्वरूपी मुलांच्या अगदी छान लक्षात राहील. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कृतीसोबत. तोपर्यंत याचा सराव करा. धन्यवाद.